महामानव बोधिसत्व घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 67वा महापरिनिर्वाण दिनानिमित्त परंडा येथे शासकीय विश्रामगृह या ठिकाणी संयोजक DBS समूहाच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन अण्णासाहेब बनसोडे, मोहन बनसोडे, राहुल बनसोडे, बिभीषण खुणे, डॉक्टर आनंद देडगे, तानाजी शिंदे, दयानंद बनसोडे यांनी सामूहिकरित्या केले. यावेळी दिलीप परिहार, महावीर बनसोडे, मनोज सिंगनाथ सामुदायिक त्रिशरण पंचशील घेतले. यावेळी कार्यक्रमास पत्रकार अमोल निकाळजे, मस्तूद, घनश्याम शिंदे, संदीपान कांबळे, गोकुळदास कांबळे, राहुल भोसले, आशिष माने, लक्ष्मी जाधव, भीमा शिंदे, अमोल बनसोडे, प्रदीप परिहार, चंद्रहास बनसोडे, दशरथ मारकड, धर्मराज नेटके, छगन चौधरी, प्रतीक बनसोडे, सिद्धांत वाघमारे, ऋषिकेश बनसोडे तसेच बहुसंख्येने परंडा शहरातील नेतेमंडळी व नागरिक तसेच भीमसैनिक उपस्थित होते.